नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं तयारी चालू आहे शॉपमध्ये जायची. हे बघा, टिफिन वगैरे पण भरलेले आहे, सिद्धी रेडी. आणि आज आपल्याला करायचं आहे काही सिद्धीचं 6 मंथचं, ती 6 महिने कंप्लीट झाले तिला. ऑटो पण रेडी आहे, पर्स वगैरे इतकं सामान घेतलेलं आहे आपण तिचं 6 मंथ सेलिब्रेशन करायला. काहीच आपल्याला शॉपमध्ये पाणी लागतं तर 2 जार घेतलेले आता आपण. ऑटो वगैरे पण रेडी आहे. आता आपल्याला करायचं आहे सिद्धीचा 6 मंथचं सेलिब्रेशन. सेलिब्रेशन म्हणजे ती 6 महिने कंप्लीट झाले ना, तर आता आपण तिचा फोटोज वगैरे करू, व्हिडिओ शूट. चला सिद्धी, 6 मंथची कंप्लीट झाली बेटा तू आज. चला चा चल मग
आईसोबत आहे.
चालती. तर गाईस आलेलो आहे आपण शॉपमध्ये. किती पसारा आहे, खाली पण क्लीन करून घ्यायचं आता, झाडू वगैरे मारून घेतो मी. मम्मी आणि पप्पा आणतीन जार, मॅट्स वगैरे सगळं उचलून झाडू मारून घेऊ आपण. झोपा, झोप बेटा झोप. आता काय? अरे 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 अरे,
मी तिखट काय आणून ठेवले?
काय झालं खायसाठी?
तिखट.
सिद्धी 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 टोगी का मग काय म्हणते तू? काय म्हणती? काहीच काहीतरी म्हणती, आपल्याला समजत नाही याची भाषा. डोका झोप ना, मला झोपी घालती तू? हो, मला झोपी घालती का?
तू झोपून जाशील तिच्या पुढे.
झोप बेटा, इकडे बघ.
आज झोपूनच दाखव फक्त तिला.
डोक्या हाव झोप मग, झोप झोपा झोपा झोपा.
झोपू घालून दाखव तू तिला.
Good night.
मी तुला 100 मी तुला 100 रुपये देईन, तू फक्त तिला झोपू घालून दाखव.
गुड नाईट. बेटा 100 रुपये, 50 तेरे 50 मेरे. सो जा बेटा, सो जा. तिला आवाज येऊ लागलेला बाहेर, ती तिकडेच बघती. सिद्धी झोप. तर काही शॉप वगैरे क्लीन झालेली आपली. हे बघा, बाहेर पण क्लीन करून घेतलं मी सगळीकडं, इथं पण क्लीन केलेलं आहे. आता सिद्धी भेटली मला, मला काही काम नव्हतं तर तिला सांभाळायचं आता. बेटा सो जा.
हिचं 6 मंथचं फोटोशूट करायचं आपल्याला शॉपमध्येच. आपण इथं सामान पण आणून ठेवलेलं आहे. काय काय म्हणते तू? इकडं बघ, इकडं बघ सिद्धी. काय झोप ना बाई? अगं झोपून ला, झोपून ला. नाही नाही झोपायचा. तर काहीच आता मम्मी पप्पा आलेलं आहे. काय आणलं मम्मी? टेडी. सिद्धी, तुला काय आणलं?
दीदी, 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 हे बघ,
हे बघ, हे बघ, तिकडं बघ, इकडं बघ, होय इकडं,
तिकडं बाय ना.
हे बघ, हे बघ.
इकडं बघ, इकडं बघ.
दीदी.
Wow, teddy bear.
Wow, smile बघ. <laughs> सिद्धीची स्माइल बघ, सिद्धीची.
अरे वा, ए खुश झाली तू?
दिदू
खुश झाली?
हो का?
हे बघ काय आणलं तुला, काय आणलं आईनी?
टेडी बिअर. तिच्या हायटीवर मोठं झाला ते होता लगे आता.
चला आपण तिला उभं करून बघू तिची हाईट आणि माग
अरे हां, आपण 6 मंथचं ते ठेवू ना त्याच्यात.
त्याच्यात हे
हां, टेडी बिअर.
आधी बॉल घेत होती ते नाही का दांडावाला, पण कुठं कुठं कॅन्सल केलं दांडा नव्हतं घेत, बरोबर राहील.
लोक घ्या बेटा, तुला काय आणलं मम्मा ना?
पण आपण त्याला पहिले
पुसून घेऊ.
सॅनिटाईज करू.
सॅनिटाईज
धुवून आणा त्याला घरून ते
सॅनिटाईज करू लागली मम्मी.
उकळत्या पाण्यात धुवून आणा त्याला.
<laughs> बेटा गाईस, तिचं काही झोपाचा मन आहे नाही.
सिद्धी मम्मी त्याला काय म्हणलं मी की तू फक्त सिद्धीला झोपू घालून दाखव, मी तुला 100 रुपये देईन.
T T T T T.
पण त्याने अजून पण काही झोपू घातलं नाही तिला.
आता तर काहीच झोपत नाही.
नाही.
झोप ना मा, झोप ना बेटा,
आणि आता नाही झोपली ना ती, आता तू मला 200 दे.
बेटा झोप ना. हे पाय, हे काय असं, काय असायचं? झोपा.
ती फक्त बघणार आहे तुला, बाकी काहीच नाही करणार आहे. तिचा मूड नाही झोपायचा.
तिचं तिचंच खेळू लागली गाईस ती. तिला काही झोपणं नाही काही नाही लागत. सिद्धी वगैरे झोपलेली. आता आपण करूया जेवण. आपल्याकडं डाळ, रोटी, सब्जी. इथं मम्मी बांधतीये झोका. सिद्धी काय करते तू? सिद्धी बसलेली आता बलूनवर. अरे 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 गेला. <laughs> काय आलं? काय नाही, काय नाही, काय नाही.
काही नाही झालं.
नाही मा, नाही नाही, काहीच नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ भाई,
वापिस वापिस वापिस, बसा बसा. हा चाल.
आता तू त्यांच्या अंगावर होती, आता ते तुझ्या अंगावर.
<laughs> बस मा, बस बस सिद्धी याच्यावर बस.
उठ, उठ, उभं राहा ना, उभं राहा.
सिद्धी इकडं बा. सिद्धी अले गेला, अले गेला.
सिद्धी. तर गाईस, आता जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आता आपण करू सिद्धीचं 6 महिन्याचं फोटोशूट. इथं मी जागा पण रिकामी करून घेतलेली आहे. पहिले आपल्याला घ्यायचं आहे अस्तर. खाली म्हणजे खूप मोठा असं कपडा पाहिजे ना, त्यासाठी आपण घेऊ अस्तर. कोणत्या कलरचं घ्यायचं आहे?
आकाशी कलरचं घ्यायचं का मम्मी?
हे का?
वरचं वर.
हे?
नाही नाही, इकडचं जायचं.
हे.
हा.
पुरण का इतकं छोटं? तर गाईस, आता आपल्याला टाकायचं ते खाली. तुम्ही पण बघा प्रोसेस, डेकोरेशन कसं करतो तर. तर गाईस, आपण करूया सुरुवात. हे बघा, आपल्याकडे इतकं सामान आहे. आता मी घेतला अस्तर, आतरून घेऊ एकदा.
हे बघ.
तर गाईस, हे बघा, आता आम्ही बनवलेला इथं स्नोमॅन आणि याच्यामध्ये ना एक बेडशीट आणि इकडं एक बेडशीट टाकलेलं आहे, त्याला घातली कॅप. आपण असं फोटोशूट करणार आहे गाईस सिद्धीचा, एकदम मस्त. तर चला दाखवतो तुम्हाला पण. तर गाईस, आता आहे ना सिद्धी झोपलेली आहे. आम्ही सगळं डेकोरेशन केलं, सिद्धी झोपून राहिली. आता चाललेलो आहे पाणीपुरी खायला. बाजूलाच आहे गाईस पाणीपुरीवाला. आलेलो आहे आता आपण पाणीपुरी खायला.
बराबर नहीं बोले.
तर गाईस, पाणीपुरी वगैरे खाऊन आलेलो आहे. मम्मीला पण आणली. मम्मीला दोनच आणलेलं आहे सुक्या, कारण की तिला जास्त नाही आवडत. आणि तुम्ही हे बघा, सर्वात मोठी गोष्ट, सगळं डेकोरेशन झालेलं आहे, फक्त सिद्धी इथं पाहिजे होती, फोटोशूट झाला असता. आता ती कुठे आहे बघा, गुड नाईट झालेली डायरेक्ट. सिद्धी, सिद्धी बेटा. गाईस, तिचं काहीच म्हणणं नाही, ती उठतच नाही आता. इथं झालेलं आहे आपलं डेकोरेशन वगैरे, झोपून राहिली. तिथे दरवेळेसच असं आहे, है की नाही मम्मी? गाईस, तिचं दरवेळेसच असं आहे, डेकोरेशन झालं का गुड नाईट. तर गाईस, आता आहे ना डबल मम्मीसाठी आणलेली प्लेटमध्ये केवढी मोठी पाणीपुरी. मी पण खातो एखादी. फायनली आपली सिद्धी उठलेली आहे. बेटा उठला, उठला तू उठला?
हाय हाय
हाय कर, हाय हाय गाईस, हाय गाईस असं कर.
हाय हाय. थोडी मोठी झाली की मग करेन ती हाय.
हां चला, आता आपण फोटोशूट करू.
बघू आता किती सपोर्ट करते.
हां किती सपोर्ट करते ते बघायचं आहे मेन. बेटा, आम्ही तिला स्वेटर, हां ती पालती पडायला लागली ना.
कारण ती आता पालथी पडायला लागली. गोलू गोलू गोलू, अरे हे बघ, हे बघ, हे बघ, थांब, हे घेऊ आपण.
गाईज, आपण तिला हे दाखवू आता.
आणि शूटिंग कोण करणार आहे?
बेटा, हे आम्ही सगळे कापूस वगैरे लावलेले बाजूला आणि तिथं ठेवलेले बॉडी लोशन, हा स्नोमॅन, ही कॅप आहे तिची, हे बघ.
मम्मी ये इकडं.
आणि तिला घातलेले आपण स्वेटर फोटोशूट करण्यासाठी.
मम्मी, तू असं कर, मी शूटिंग करते. दुक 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 दुक.
आला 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 आला. अरे आला आला आला.
तर गाईज, इथं चालू आहे तिला हसवण्याचे प्रयत्न. मम्मी, दीदी आणि मी पण आहे. सिद्धी, हस बेटा. आले आले, हशा हशा हशा, आले हशा.
अरे पडली पडली पडली. दीदी, हे बघ दीदी. अरे पडली पडली पडली. अगं, तुला हसवून घे एकदा खरं खरं.
सिद्धी, डुगू.
नाही, कापूस तोंडात जाईल.
हे बघा गाईज, हे फोटो काढलेले आपण तिचे.
दीदा दीदा, विष्णू, तुला असं कर.
चलो.
आता मी क्लिप पण ॲड करून देतोय या व्हिडिओच्या पुढं, तुम्हाला दिसून जाईन गाईज.
झालं आता, जाऊ दे.
बाई, वर बाहेर लागली जाते बरं तू.
मम्मी, तिला बसून दिला आता आपण.
नाही नाही, माग.
पडन ती गाईज, तिला बसता नाही येत.
झुंगुक चुकुक झुंगुक चुक.
सिद्धी. तर गाईज, 6 मंथ कंप्लीट झालेलं आहे आपलं. आता सिद्धी करते एन्जॉय. आता हे आपण सगळं केलेलं आवरून घेऊ गाईज. हिला देतो आता मी मम्माकडे तिच्या. बेटा.
If you find the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity. That's why I don't worry about the things that I don't see, yeah.
तर गाईज, आता आहे ना पप्पाने आणलेले आईस्क्रीम सगळ्यांसाठी, मी पण घेतो. आणि मी लगेच जस्ट हे बघा टिफिन काढलाच होता, मी जेवायला बसणार होतो, पण जाऊ द्या, जमलं.
आपल्याला घे सिद्धी, घे.
दिसी दिसी
Thank you, thank you.
दिसी.
लगेच
जाय रे.
सिद्धी,
बाबाने आईस्क्रीम आणली, मामाला सांग. सांग, मामाने आईस्क्रीम.
खा बेटा, खा. खा तो.
बरोबर आणले मामा पप्पा.
अंदाज लावला मी. मी वरतून आलतो, सिग्नल आता खुललं ते.
बाबा.
आम्ही ना सिद्धीला पण दिलेली आईस्क्रीम, कारण की ती खूप रडत होती. खाती का नाही काय माहिती, तोंडही नाही तर तिचं.
मला दे ना सिद्धी. हो का?
कशाला विचारते, डिस्टर्ब करते, खाऊ गेली का?
बोला.
तर गाईस, आता आम्ही आलेलो आहे घरी आणि मम्मीने केलेली गाईस भज्याची तयारी. मी तिला म्हणलं मी करतो म्हणलं भजे, आता मी करू लागलेलो आहे. इथं दीदी उभा आहे, बघती गाईस ती. तर चला आपण भजे करू. फर्स्ट टाईम करतोय गाईस मी, म्हणजे याच्या आधी पण केलेले आहे बट बिघडले होते.
आता हे आपण करतोय याचे फुलगोबीचे भजे. यांना फ्राय करून घेतल्यावर मग टाकू आपण बेसन पिठात आणि मग तळू. इथं बनलेली खिचडी, भजे, सगळेजण बसलेले जेवण करण्यासाठी. मूवी पण चालू आहे इथं. सिद्धी गाईज, सिद्धीचं लक्ष खाण्यामध्ये आहे. तर गाईज, मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.